नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे अवकाळी पावसासंदर्भातली. अवकाळी पाऊस व गारांच्या तडाख्याने शेतकरी धास्तावला. अवकाळी पावसाचा तडाखा दुसऱ्या दिवशी येवला तालुक्यात पाहायला मिळाला आहे. दुपारच्या सुमारास येवला तालुक्यात पूर्व भागाच्या गारांचा पाऊस झाल्याने शेतकऱ्यांची धांदल उडाली आहे. राजापूर, खिर्डीसाठे, पिंपळखुटे परिसरात दुपारच्या सुमारास अचानक गारांचा पाऊस आल्याने शेतकरी काढणीसाठी आलेल्या कांदा पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शेतकरी हतबल व धास्तावला असून मोठ्या कष्टाने पिकवलेल्या पिकाला गारांचा तडाखा बसल्याने कांदा खराब होण्याची भीती निर्माण झाली आहे. Bulettin13 न्यूजसाठी ग्राउंड रिपोर्ट विलास कांबळे, येवला.
राजापूर येथे अचानक गाराचा पाऊस, त्याच्यामुळे उन्हा कांद्याचं नुकसान. एकरी 1 लाख रुपये खर्च करून शेतकऱ्याच्या पदरी काहीच नाही. आता उन्हा कांदे निघायला सुरुवात झाली. व्यापाऱ्यांची लोट 800-900 रुपये कांदा खरेदी करून राहिले. शेतकऱ्यांनी करायचं काय? सरकारने याकडे जरा थोडं लक्ष दिलं तर अधिक चांगलं होईल, कारण शेतकरी फार मेटाकुटीला आलेला आहे. इकडं ग्रामीण भागात एक एक पाण्या वाचून कांदे गेलेले, कसे तरी टँकरना पाणी घालून लोकांनी कांदे जगवलेले आणि त्यात शासनाचा असा निष्ठुरपणा आहे, कारण कांदे शेतकऱ्याकडे निघायला सुरुवात झाली आणि भाव डाऊन झाले, त्याच्यामुळे शेतकरी एकदम अडचणीत आला आहे.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.